स्थानिक आर्ट कला वर्ग कला निर्मितीचे संचालक सारंग नागठाणे यांनी लॉकडाऊन काळात आपल्या कलेची किमया करून Amravati तील नामवंत Amravati येथील जिल्हाधिकारी शैलेश नवाल, माजी महापौर विलास इंगोले, पोलीस आयुक्त आरती सिंह व कारंजा लाड येथील दत्त महाराजांचे चित्र कारंजा येथे लावण्यात आले आहे. तसेच गजानन महाराज, साईबाबा यांचे सुद्धा हुबेहूब चित्र काढले आहे. इसवी सन एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे सदुसष्ट अक्षय तृतीया वीरशैव लिंगायत धर्म प्रचारक व प्रसारक क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त यांनी बसवेश्वराचे डिजिटल माध्यमातील फोटो तयार केले आहे. ते चित्र वीरशैव भूषण व शिवसेना वर्धा जिल्हा संपर्क नेते Amravati जिल्ह्याचे माजी खासदार अनंत गुढे यांना भेट म्हणून दिले. त्यांना ते चित्र भरपूर आवडले व आपण करत असलेल्या कामाला सुवर्ण क्षण मिळो असा त्यांनी आशीर्वादही दिला. तसेच आर्ट कला वर्गाला शुभेच्छाही दिल्या.
सारंग शरदराव नागठाणे हा आर्टिस्ट अत्यंत सुंदर अशी पोर्ट्रेट फोटोग्राफी करतो. त्याचे त्यांनी काढलेले जर फोटो पोर्ट्रेट जर पाहिले असतील तर त्याच्या कलेची जाणीव ही प्रत्येकाच्या मनाला भिडल्याशिवाय राहत नाही. इतकी सुंदर फोटोग्राफी ही त्यांची आहे. अनेक नेत्यांचे, अनेक देवस्थानांचे, अनेक ठिकाणच्या देवांचे, संत गजानन महाराज असो, साईनाथ महाराज असो, कारंजाचे गुरु महाराज असो, यांचेही आपण जर फोटो पाहिले तर अतिशय उत्कृष्ट अशी कलाकृती ही त्याची त्या फोटोमध्ये दिसते. आणि म्हणून सारंग नागठाणे जे काम करतो आहे त्या कामाला प्रत्येकाने शुभेच्छा द्यायला पाहिजे. कलाकार हा सर्व ठिकाणी निर्माण होत नाही. कला ही अंगामध्ये असावी लागते, ती जन्मताच येते. तो कलाकाराच्या घरातच त्याचा जन्म झाला असल्यामुळे त्याला कलेचं एक वेगळं व्यासंग मिळालं आणि त्यातून त्यांनी आपली स्वतःची कला निर्माण केली आहे. या कलेचा फायदा हा समस्त लोकांना झाला पाहिजे अशी त्याची भावना आहे. आणि म्हणून अनेकांचे पोर्ट्रेट त्यांनी तयार केले आहे. ते पोर्ट्रेट आपण पाहावं आणि त्याच्या या कलेला आपण उत्तेजन द्यावं अशा प्रकारची विनंती मी त्यांचा एक फॉलोअर म्हणून करतो.
Vidarbha news bureau, Amravati.